इथं आमच्या गावामध्ये आता 7:30 वाजता बॉम्बस्फोट झाल्यासारखा आवाज आला. लोकं आमची जेवायला बसली होती. काय झालं म्हणून बघण्यासाठी घराच्या बाहेर पडलं तर इथं ह्या आमच्या शौकतबाईच्या क्वारीच्या पुढे थोडा बॉम्बस्फोट पोलिसांच्या गाड्या दिसल्या आणि त्या गाड्यांच्यातनं आम्ही बघितलं तर इथं त्याने तो बॉम्बस्फोट कसा झाला काय माहिती नाही आम्हाला. आता आम्ही गेलो होतो तिथं बघायला सगळे ग्रामस्थ, पण आम्हाला काय पोलिसांनी जाऊन दिले नाही. पण त्याच्यात आम्हाला असं कळतंय की त्यातले दोन कोणतरी माणसं सिरियस आहेत, त्यांना सरकारी दवाखान्यात उपचारासाठी नेलेले आहेत. आता आम्हाला आमच्या ह्या MIDC PSI साहेबांनी सांगितलं की तुम्ही तिथं कुणी जाऊ नका, आम्ही काय असेल ते बघतो, आणि ते आता निघून गेले, एवढं मला माहिती आहे.
असा घडला की मी माझ्या घराच्या पायंडीवर बाहेर बसलो होतो. जो स्फोट झाला की स्फोट असा झाला की काय झालं हे कळालं नाही. पूर्ण पूर्ण गाव भेदारला, पूर्ण गावातले लोक एकत्र गोळा आले, काय नक्की झाला. त्यावेळेला आम्ही फोन केला तर म्हणलं असं ब्लॅक आहे. इथं आल्यानंतर बघितलं तर पोलीस डिपार्टमेंट, मग पोलीस डिपार्टमेंटला इथं काय शासनाने त्यांना सुपारी दिलेली आहे का कांबळ्यामध्ये ती स्फोट करायची आणि गावाचं नुकसान करायचं? मग डिपार्टमेंटला मंजुरी आणि ग्रामस्थांनी काही केलं तर ग्रामस्थांना शिक्षा जाणार का? मग हा कुठला प्रकार? मग ह्याची कुठं शासनाने दखल घ्यावी आणि हे जे कोण जे अधिकारी आले होते त्यांना ताबडतोब शासनाने निलंबित करावं. हां, आणि जे काही घरांचे नुकसान झाले असेल, आता सर्व ग्रामस्थ बाहेर पडलेले आहेत, जे काही घराचे नुकसान झाले ते त्यांनी शासनाने पूर्ण भरून द्यावे त्या डिपार्टमेंटनी. एवढंच मला जास्त बोलायचं नाही, काही ग्रामस्थ बोलणार आहेत.